आज या ठिकाणी कुरेशी समाजाच्या वतीने नवनियुक्त नगरसेवक तसे निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत, त्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यामध्ये आमच्यासारख्या माध्यमांनी पण तुम्ही आणून बसवलेला आहे याकूबभाई, खरं की नाही? मी सगळ्यांचा या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही आभार मानतो आणि सगळ्या मंडळींचे नवनिर्वाचित या ठिकाणी सगळे समाजाची मंडळी आहे, सगळे नवनियुक्त या ठिकाणी बॉडी आहे, त्यांचं देखील मनापासून आम्ही नेहमी कौतुक करतो. कारण आज इलेक्शन नंतर सगळ्यांनी त्यांचे एका व्यासपीठावर मला पहिल्यांदा आज भेटलेले सगळी मंडळी. इथून पुढच्या काळामध्ये सगळे आपल्या भेटीगाठी होत राहतील, सगळ्या गोष्टी होत राहतील. परंतु हा जो खैलपुरा हा आमचा परिसर आहे, याकूबभाई या 2011 साली ज्यावेळेस नगरसेवक म्हणून निवडून आलो, माझी सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. त्या प्रभागाचा मी त्यावेळी नगरसेवक होतो. नंतर चारचा प्रभाग होता, त्यानंतर मी उपाध्यक्ष झालो, मग सोळा नगराध्यक्ष झालो. आज मी मिसेस ठिकाणी नगरसेविका म्हणून आलेले आहे. कधी राजकारणामध्ये लोकांचं, सर्वसामान्य माणसं केंद्रबिंदू ठेवून आपण कधी काम केलं तर आमच्या अपक्ष मंडळी देखील त्या ठिकाणी निवडून येतात. आता कुणाचे नेते अतुल बेनके आहेत, कुणाचे नेते शरद सोनवणे आहेत, कुणाचे नेते अक्षय उचके आहेत, कुणाचे केंद्र सरकार आहे, कुणाचा राज्य सरकार आहे. सरकारी सगळी येतात, सगळी मंडळी आपापल्या पद्धतीने काम करतात आणि हे केलंच गेलं पाहिजे. विशेषतः महाराष्ट्रामध्ये तर आपण असं काही राजकारण गेल्या काही वर्षांमध्ये बघितलेलं आहे की एक देशाला एक आगळं वेगळं उदाहरण आता महाराष्ट्रा ठिकाणी झालेलं आहे. तर चुकीचं का बरोबर ते त्यांना काय ठरवलं त्या गोष्टीमध्ये तीच मानसिकता तुम्ही आम्ही सगळ्या मंडळी या ठिकाणी घेऊन काम केलं पाहिजे की नगरपालिकेच्या तुम्ही काल निवडणुकीमध्ये 21 तारखेला निकाल लागला, राजकारण पक्षाच्या ठिकाणी संपला. तिथून पुढे तुम्ही या शहराचे प्रथम नागरिक, द्वितीय नागरिक, नगरसेवक म्हणून तुम्ही काम करता, तुमचे हेच कर्तव्य आहे आणि हीच आपली समाजाची असलेली नाळ या ठिकाणी जोडलेली आहे. सगळी मंडळी नवीन आहे. आपण कधीही आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, कोणी आईच्या पोटात कुठली गोष्टी काही शिकून येत नाही. प्रत्येकाला असलेली वेळ आणि अनुभव हा प्रत्येक माणसाच्या ठिकाणी शिकवतो आणि तुम्ही सगळी मंडळी शिकणार याचा आम्हाला ठिकाणी ठाम विश्वास असा आहे. तुमचं काही पूर्ण कर्म असलं की जुन्नर शहराची लोकसंख्या आहे ही जवळपास 24-25 हजाराच्या पुढे आहे आणि त्यांनी 21 मंडळी ठिकाणी निवडून आलेली आहेत. हे एवढं सोपं नसतं बरं गणित कुठल्या गोष्टींमधलं काय करायचं. कारण लोकांना काय झालं, जुन्नर शहरामध्ये आता आपले बरेच प्रशांत किशोर दरम्यान आलेले आहेत, बरेच कागदावर बसून आपले आराखडे बांधणे माणसे दरम्यान आलेले आहेत. असं करू, तसं करू, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. परंतु जो त्या पाण्याच्या खोलीमध्ये उतरतो आणि जिथे पाण्याच्या खोली मोजून जो उंच भरणी घेतो, ती सगळी ही या ठिकाणी मंडळी बसलेली आहेत आणि ती सगळ्या मंडळींचा मनापासून कौतुक करतो. आता जमीर भाई या ठिकाणी सगळे पण आहेत. राजकारणामध्ये ज्या मंडळींना पराजय जरी स्वीकारावा लागला, परंतु ते लोक देखील तेवढ्या ताकदीची होती, तेवढ्याच उंचीची होती. आणि राजकारणामध्ये यश अपयश, मतांचा फरक हा राहत असतो प्रत्येक वेळेला. कोणतरी एक जण निवडून येणार असतं, कोणतरी एक जण राहणार असतं. असं देखील म्हणतात की इंदिरा गांधी गेला म्हणून काँग्रेस कधी थांबायची समजली नाही, परंतु नेतृत्व असं लागतं आपल्या याच्यामध्ये की काँग्रेसची थोडीफार वार्ता आपण नक्की या ठिकाणी बघत आलेलो आहोत. म्हणजे मला हे देशाचं उदाहरण द्यायचं नाही कुठल्या गोष्टीमधलं, सांगायचं तात्पर्य असं आहे, आपण ज्या खुर्चीवर बसलेलो आहोत त्या खुर्चीचा एक धर्म आहे, एक कर्तव्य आहे.
मी जरी धर्माने हिंदू असलो तरी ज्या खुर्चीवर नगराध्यक्ष म्हणून बसतो त्यावेळी माझ्या खुर्चीचा माझा कर्तव्य धर्म आहे, तो धर्माने परिपूर्ण पद्धतीने पाळला गेला पाहिजे. माझ्या धर्माला 24 तास नुसतं हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान जे असेल, प्रत्येक जातीवाद असेल तर त्या खुर्चीवर माझी लायकी अजिबात नाही असे मी स्वतः समजतो त्या गोष्टीमध्ये. आणि त्या पद्धतीने काम करत असल्यानंतर ज्या माणूस आपल्या इथं येतो तिथं आपण काम केलं गेलं पाहिजे. आणि शहराचा प्रत्येक नागरिक हा करदाता नागरिक आहे, प्रत्येक नागरिकाला त्याच्या असल्या मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे. जो रस्ता रविवारी पेठेत येतो तो रस्ता तेलुगु पण जाणार आहे, तो रस्ता खेलीपुरात पण जाणार आहे, तो रस्ता पुढे शिपाई मुलं पण जाणार आहे. हे सगळं काही ठरलेलं आहे. पिढ्यानपिढ्या बरोबर राहायचंय, पिढ्यानपिढ्या प्रत्येक गोष्टी काम करायच्या आहेत. परंतु काही मंडळींची वैचारिक निवड पूर्वी काही दिवसांनी आम्ही फार मोठ्या प्रमाणात बघितलेली आहे. ठीक आहे, राजकीय व्यासपीठ नाही चेतनजी, येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गोष्टी 100% उत्तरं दिली जातील. काही गोष्टी ज्यांना द्यायची त्यांना, बाकीच्यांना कोणाचा काही विचार कोणाचा सन्मान कुठल्या गोष्टी मधला नाही. ही सगळ्या गोष्टी करत असताना आपण आपला पक्ष जरी सांभाळत असलो, आपण आपली माणसं जरी सांभाळत असलो तरी आपण आपलं जबाबदारी, आपण नगरसेवक म्हणून कामात असलेला आपला अनुभव, काम करायच्या पद्धती ही एक तुम्हाला मिळालेली संधी या ठिकाणी. अलकाताई जुन्या आहेत, तांबोळी जुन्या आहेत, आमच्या भगिनी सना मनसूर या ठिकाणी जुनी निवडून आलेल्या आहेत, सगळी जुनी मंडळी जुने आहेत, आमच्यासारखी मंडळी नेहमी बरोबर असणार आहेत. चांगल्या पद्धतीने काम करा. जुन्नर शहराचा आगळा वेगळा विकास, जे आपण विकासाची उंची गाठलेली आहे ते विकासाची उंची गाठणे आपण कायम ठिकाणी प्रयत्न करू. या ठिकाणी आमच्या मित्रांनी फिल्ट्रेशन प्लांटच्या ठिकाणी समस्या मांडली, विषय खूप मोठा आहे तो सांगायला झाला तर मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु आम्ही माइंड धरणातनं पाण्यातनं पाईपलाईन जुन्नर शहरात आम्ही ठिकाणी काम करू आणि या ठिकाणी केलेलं 70-80% काम पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये देखील फिल्ट्रेशन प्लांटचा विषय त्या ठिकाणी त्या कामाच्या प्रोजेक्टमध्ये त्याच्यामध्ये हेड असा आहे की जे काय ठिकाणी काम राहिलं तुम्हाला या काळामध्ये देखील डेव्हलपमेंट ठिकाणी बघायला मिळेल. आणि मयूर मंदार जे असेल, दातू असेल, सगळ्या आमच्या भगिनी असेल, ठिकाणी गणेश मंडळी आहेत, आका गोरतूची मंडळी आहेत, आमच्या जाधवताई या ठिकाणी आहेत, सगळे मंडळी या ठिकाणी आहेत. ही सगळी मंडळी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करतील असा विश्वास आम्हाला या ठिकाणी अनिल शेट्टी या ठिकाणी आहेत. एक हरंदरी कार्यकर्ते म्हणून त्यांची जुन्नर शहरामध्ये सगळ्यांना ओळख आहे आणि तांबोळींची आमच्या बरोबर या ठिकाणी काम केलेलं आहे. जमिनींची चांगली मैत्री देखील आम्ही नगरपालिकेच्या मध्ये आम्ही प्रत्येक वेळा बघितलेली आहे. हे सगळ्या गोष्टी आपण या काळामध्ये चांगल्या पद्धतीने काम करू. तुम्ही सगळ्या मंडळी या ठिकाणी बोलवलं, सगळ्या सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभारी आहे. आणि जुन्नर शहराचा विकास आपण चांगल्या पद्धतीने करत राहू असा या ठिकाणी विश्वास मी या ठिकाणी बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.